रेसिपी बनवण्याच्या आधी तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा व तुमच्या परिवाराला पण नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाचं सुख समृद्धी आणि भरभराटीचे जावो हीच माझी शुभकामना. तर चला मग आपण रेसिपीकडे वळूया. नवीन वर्षासाठी स्पेशल अशी आपण रव्याची खीर इथे बनवणार आहे. अगदी छान अशी होती ती आणि टेस्ट पण खूप छान येते. तर या प्रकारे आपण खीर बनवणार आहे. खूप छान आणि व्यवस्थित लागते ती. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करा. अशी खीर तुम्ही घरी बनवा नवीन वर्षासाठी. आणि आता संक्रांत पण जवळ आली, तर त्या संक्रांतीसाठी जरी तुम्ही बनवली तरी खूप छान लागेल. आणि ट्राय करा तुम्ही रव्याची खीर. तर चला मग आपण वेळ न लावता सुरुवात करूया रव्याची खीर बनवायला. गॅसवरती मी कढई ठेवली, त्यात आपण थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. अगदी थोडं पाणी घातलं आहे मी त्यामध्ये. आणि हे अर्धा लिटर दूध आणलं आहे मी, हे अर्धा लिटर दूध घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर तुम्ही जास्त दूध वापरा आणि दूध कुठलंही वापरा, पिशवीचं वापरा किंवा ताजं गाईचं दूध वापरलं तरी चालेल, म्हशीचं वापरलं तरी चालेल. हे दूध आपण अगदी व्यवस्थित आपल्याला तापून द्यायचं आहे, गरम होऊन द्यायचं आहे, छानपैकी उकळी येऊन द्यायची आहे. तर आपण हे दुसऱ्या गॅसवरती ठेवू आणि याच्यावरती दुसरीकडे ठेवू. मी दुसरीकडे ठेवली, त्यात थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे. तुपामध्ये आपण हे काजू बदाम छानपैकी भाजून घेऊ. काजू बदाम छानपैकी भाजले, हे काढून घ्यायचे. त्याच तुपामध्ये आपण हे खोबरं भाजून घ्यायचे. खोबऱ्याने छानपैकी रंग बदललाय. आता आपण हे खोबरं काढून घेऊ. कढईमध्ये थोडंसं आपण तूप टाकून घेऊ. तूप आपलं गरम झालंय. इथे मी अर्धी वाटी रवा घेतला, तो छानपैकी भाजून घेऊ. रवा आपला छानपैकी भाजला आहे, छानपैकी कलर पण बदललाय. हा आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ. एक भाजलेला काजू बदाम म्हणजे आपण छान असे तुकडे करून घेऊ. इथं छानपैकी तापलंय, छानपैकी मस्त उकळून आणि जरासं ते आटले पण कमी झालं आणि त्यातली साय मी त्यातच मिक्स केली. इथे आपण दोन तीन चमचे आपण रवा घालून घ्यायचा आहे. तर छानपैकी खोबरं घालून घ्यायचं आहे. खोबरं पण आपण आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. यात मी एवढं पण खोबरं टाकून घेते. इथे मी हिरवी वेलची छानपैकी बारीक करून ठेवली, ती पण टाकून घ्यायची आहे. छान मिक्स करायची. इथे मी जरासं गाजर किसून घेतलंय, तर आपल्या आवडीनुसार आपण घातलं तरी चालेल किंवा नाही घातलं तरी चालेल, पण खिरीला छानपैकी कलरफुल दिसण्यासाठी मी एक चमचा गाजर घालून घेणार आहे.
तीन ते चार चमचे आपण साखर घालून घ्यायची आहे. साखर आपण आपल्या आवडीनुसार घालायची आहे, जसं गोड आवडतं तसं घालायची. तिथे मी तीन ते चार चमचे साखर घातली. खीर आपण छानपैकी आता दोन ते तीन मिनिटं शिजून द्यायची आहे. ही आपली रव्याची खीर छान पाच ते सहा मिनिटं आपण छानपैकी होऊन देऊ, चांगले व्यवस्थित रवा त्यातला शिजून देऊ आणि ही खीर खायला खूप छान आणि चविष्ट लागते. आपण रव्याची खीर तर आता करतच नाही आहे, रव्याची खीरचं मागच पडत चालली आहे, त्यामुळे मी आज रव्याची खीर इथे बनवली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा घरी. तर आपण ही अजून पाच मिनिटं शिजवून देणार आहे. आपली इथे रव्याची खीर छानपैकी शिजली आहे आणि कलर पण किती छान आला आहे तिला. गाजर टाकल्यामुळे त्यात आणखीन कलरफुल वाटते ती. यात आपण केसर वगैरे काही टाकलं नाही किंवा कलरचाही कुठला वापर केला नाही आहे. अगदी साधी सिंपल बनवली पण एकदम टेस्टी बनवली. इथे छानपैकी आपण हे काजू बदाम घालून घेऊ. गॅस पण बंद करून टाकू आता आपण. छानपैकी हे काजू बदाम टाकून आणि छानपैकी सर्व करायची ती आणि खायला खूप छान लागते, मुलांना पण खूप आवडेल. आणि नवीन वर्षासाठी आपण गोडच पदार्थ बनवतो, तर मी नवीन वर्षासाठी बनवली ही. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि छानशी कमेंट करा.